चला तर मग आज आपण बघूया भाजी प्रकार एक. त्यामध्ये आता तीन पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे घातल्यानंतर त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घालायच्या, मोठा कांदा घालायचा आणि तो परतवायचा. तोपर्यंत तुम्ही ना सर्व व्हिडिओ व्यवस्थित बघा, खूप छान आहे. एक चमचा हळद घातली, दोन चमचा चटणी घातली, मीठ घातलं एक चमचाभर म्हणजे चवीनुसार. फोडणी चांगली परतवायची, मंद आचेवर मात्र परतवायची. कांदा मात्र मीडियम फ्लेमवर चांगला परतवून घ्यायचा. आणि नंतर दीड कप मी पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर एक वाटीभर हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं, म्हणजे बेसन पीठ घेतलं आणि हे पीठ थोडं थोडं टाकून मिक्स करायचं आणि हे गोळे होतील, थोडेसे मात्र मोडून घ्यायचे, थोडेफार गोळे मात्र राहू द्यायचे. त्यामुळेच आपल्या ह्या भाजीला छान अशी लज्जत येणार आहे. बघू शकता तुम्ही ही भाजी करत असाल, थोडी वेगळ्या पद्धतीची असेल, माझी जरा वेगळ्या पद्धतीची आहे, तुमची कशी कमेंट करून नक्की कळवा. तर आता मीडियम फ्लेमवर आपण याला झाकून मस्त दोन मिनिट वाफ घ्यायची आहे. अगदी दोन मिनिटात, सुरुवातीचे दोन तीन मिनिटं, नंतरचे दोन मिनिटं मस्त वाफ येऊन आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. गोळ्याचं पिठलं, घेरी पिठलं, खानदेशातलं हे घेरी बेसन आहे. मस्त लागतं चवीला भन्नाट, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खायला नक्की करा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनचं बटनही दाबायला विसरू नका. तर चला मग आता आपण भाजी प्रकार दोन बघूया. तर आता इथे मी अगदी अर्धा चमचा तेल घातलं आणि हे वडे सांडगे उन्हाळी वाळवणातली आहेत ते मी एक वाटी घेतलेले आहेत. ऑलरेडी हे व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर अपलोड आहेत, म्हणजे उन्हाळी वाळवणाचे व्हिडिओ, तर त्यातलाच हा वाळवणाचा प्रकार आहे. वडे छान भाजून झाले. सारख्याच कढईमध्ये आता मस्त तेल घालायचं. दोन पळ्या तेल घातलेलं आहे. सुरुवातीला भाजण्याला आपण अर्धी पळी तेल घातलेलं होतं आणि आता जिरे घातलं अर्धा चमचा, अर्धा चमचा लसूण असा किसलेला घातला, तुम्ही कट करून घातला, ठेचून घातला तरी चालेल. छान असा तडका तयार झाला. मंद आचेवर करायचा. कांदा टाकल्यावर मीडियम फ्लेमवर कांदा चांगला मस्त असा परतवून घ्यायचा. परतवलेल्या कांद्यामध्ये आता आपण मसाले घालूया. यातमध्ये घातले अर्धा चमचा हळद, तीन चमचे चटणी घातलेली आहे. तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकतात. ही माझी कलरची बेडगी मिरची आहे त्यामुळे मी जास्त घातली. चवीनुसार मीठ घातलं, थोडासा काळा मसाला घरगुती असलेला घातला अर्धा चमचा आणि छान असं परतवलं. मंद आचेवर आता परतवत आहे. मसाला छान परतवून झाला. त्यामध्ये आपण भाजून घेतलेले वडे सांडगे घालायचे. साईडला मात्र पाणी मात्र गरम करायला ठेवायचं. तांब्याभर पाणी मी इकडे गरम करायला ठेवलेलं होतं, ते घालायचं. मी सुरुवातीला सांगायचं विसरले. आणि बघा आता छान उकळी असतो, मी साईडला पोळ्या पण करून घेतल्या बरं का. छान उकळी आली, त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दाण्याचं अगदी बारीक दळलेलं मस्त असं भाजून घेतलेलं दाण्याचं कूट घातलं. कूट घातल्यानंतर छान अशी उकळी येत आहे, बघू शकता. अगदी मंद आचेवर पाच ते सहा मिनिट मस्त अशा शिजू द्यायच्या. वरून छान कोथिंबीर पेरायची मूठभर आणि बघा वडे सांडगे आपले मस्त असे शिजू द्यायचे. शिजल्यानंतर दोन मिनिटात बघू शकता मस्त असा तवंग आलेला आहे आणि हे कांदा वडे आपले तयार झालेले आहे खानदेशी पद्धतीचे.
मठा मुगाचे वडे आहेत. तुमच्याकडे कसे असतात कमेंट करून नक्की कळवा. आणि आता आपण भाजी प्रकार तीन बघूया. कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलं, अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं घातल्यानंतर मिडियम फ्लेमवर गॅस केला. नंतर यामध्ये घातला एक मोठा कांदा चिरलेला, अगदी बारीक चिरायचा आणि छान असा पर
कांदा छान असा परतवून घेतल्यानंतर यामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे एक चमचाभर. तुम्ही अद्रक लसूण कांडून घातलं तरी चालेल. तर आता इथे चटणी घातली दोन चमचे, हळद घातली अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घातलं, धने जिरे पूड घातली एक चमचाभर. मस्त मसाला मंद आचेवर परतवून घेतल्यानंतर यामध्ये मटकीची उसळ घातलेली आहे दोन वाट्या. दोन वाट्या उसळ छान अशी परतवून घ्यायची आहे. बघू शकता ह्या दोन वाट्या उसळीमध्ये चार लोकांची भाजी एकदम आरामात होते. आणि ह्या तांब्याने एक तांब्याभर म्हणजे अर्धा लिटर पाणी मी इथे घातलेलं आहे. पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आता घातलेली आहे मूठभर कोथिंबीर. मस्त अशी उकळी आल्यानंतर यामध्ये घालायची अर्धी वाटी दाण्याचं कूट. दाण्याचं कूट घालून मिक्स करायचं आणि भाजी मस्त अशी पाच मिनिट उकळू द्यायची मिडियम फ्लेमवर. झटपट होणारी पाच ते सहा मिनिटात आपली ही मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर जास्त शिजत म्हणजे शिजलेली आवडत असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ हिला शिजू देऊ शकतात, मात्र नंतर मंद आचेवरच मात्र हिला आपण शिजू द्यायची, कारण ना मस्त असा तवंग येतो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.